नमस्कार, जय महाराष्ट्र. तर आपण परत आलेलो आहोत तुमच्याच प्रश्नांवरती उत्तरांचा व्हिडिओ घेऊन. तर बऱ्याच महिलांचे जे प्रश्न होते त्याचे सर्वांचे उत्तर आपण दिलेले आहेत. एडिटचं ऑप्शन कधी येणार, येणार की नाही येणार, पैसे कधी येणार, तुम्हाला पैसे आले का, नक्की आपल्या चॅनलवरती कमेंट करून सांगा. तुम्ही कधी फॉर्म भरलाय, तुम्हाला अजूनही पैसे आले नाहीत का, त्याचंही तुम्ही मला आपल्या या व्हिडिओच्या खाली कमेंट करून सांगा. नक्कीच तुमच्या प्रश्नांचे उत्तर आपण देणारच आहोत. त्याचबरोबर आपल्या या व्हिडिओला शेवटपर्यंत पहा आणि नक्की आपल्या व्हिडिओला शेअर करा, कारण आज जी माहिती देणार आहे किंवा आज ज्या विषयावर मी बोलणार आहे तो विषय खूपच महत्त्वपूर्ण आहे की या योजनेचा म्हणजेच मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचा खूप लोकांनी गैरप्रकार केलेला आहे. खूप गैरप्रकार या योजनेमध्ये समोर आलेले आहेत. असं का केलं हे त्यांचं त्यांनाच माहिती ज्यांनी केलं, पण बघा हे असं नव्हतं करायला पाहिजे. जसं साताऱ्याची जी घटना घडली सगळ्यांना माहिती आहे की 30 फॉर्म भरले, 28 फॉर्म अप्रूव्ह झाले आणि त्यांनी योजनेचा लाभ पण घेतला. कन्नडमधली घटना बघा, तिथं पण तसंच झालं. आपल्या महाराष्ट्रात पण बऱ्याच लोकांनी या योजनेचा गैरफायदा घेतलेला आहे. गैरफायदा म्हणजे काय, फॉर्म भरला पुरुषाचा, फॉर्म भरला महिलेचा आणि आधार कार्ड लावलं पुरुषाचं आणि पुरुषांनी या योजनेचा फायदा घेतला. बरोबर, ही योजना महिलांसाठी सरकारने अस्तित्वात आणली आणि पुरुष लोकांनी योजनेचा फायदा घेतला. मला माहिती आहे तुमचं काय म्हणणं आहे. तुमचं असं म्हणणं आहे की ज्यांनी फॉर्म अप्रूव्ह केला त्यांना का नाही विचारत. नक्की त्याच्यावर सुद्धा बोलणार आहे, कारण मला तसे प्रश्नही आले, मला फोनही आलेले आहेत बऱ्याच लोकांचे, त्याच्यावर पण बोलणार आहे. पण पुढे बोलूया आपण त्याच्यावर. आता जे महत्वाचं आहे ते बोलू, ते पण हाही महत्वाचाच विषय आहे, त्याच्यावर पण आपण बोलणारच आहोत. तर बघा या याच्यामध्ये एवढे गैरप्रकार उघडकीस आलेले आहेत ना, असं वाटायला लागले की ही योजना चालेल का नाही. पण नक्की आपलं सरकार ही योजना बंद होऊ देणार नाही, काळजी करू नका. ज्या ज्या लोकांनी गैरप्रकार केलेले आहेत त्यांना नक्कीच कोठडी होणार आहे, त्यांना नक्कीच चक्की पिसिंग करावं लागणार आहे. कारण उपमुख्यमंत्री साहेब अजितदादा पवार यांनी सांगितलेलं आहे, जे लोक गैरप्रकार करतील त्यांना चक्की पिसिंग करावं लागणार आहे. त्यामुळे काळजी करू नका, त्या सर्व लोकांवर कारवाई होणार आहे ज्यांनी या योजनेमध्ये गैरप्रकार केलेला आहे. आणि झालीच पाहिजे, मी तर म्हणते झालीच पाहिजे, असं करायलाच नाही पाहिजे. कारण काही योजना जर महिलांसाठी आहे, आर्थिकरित्या महिलांनी सक्षम व्हावं यासाठी आहे, तर लोकांनी असं नव्हतं करायला पाहिजे. आणि खूप लोकांनी म्हणजे असं केलेलं आहे ना की फॉर्म भरला, महिलेचा फोटो लावायच्या ऐवजी गाढवाचा लावला, डुकराचा फोटो लावला, मुलांचे फोटो लावले आणि आधार कार्ड स्वतःचं देऊन योजनेचा फायदा घेतला. आता म्हणजे याच्यावर काही बोलणं सुद्धा चुकीचं आहे असं मला वाटायला लागले, पण बोललं पाहिजे, कारण नाही बोललं तर कसं होणार ना, कारण आपलं कामच महिलांसाठी आहे. आणि मला महिलांच्या अशा कमेंट आणि अशा फोन आहेत ना, अक्षरशः महिला म्हणतायत ताई आम्हाला खूप गरज आहे हो पैशाची, माझे मिस्टर आजारी आहेत, माझ्या घरी करणार कोण नाहीये, मला पैशाची खूप गरज आहे. म्हणजे इतकं तळमळतायत ना ज्यांना गरज आहे या पैशाची. खरंच तर मला असं वाटतं त्याच महिलांना या योजनेचा लाभ मिळाला पाहिजे आणि त्याच महिलांनी या योजनेचा लाभ घेतला पाहिजे. ज्यांना गरज, ज्यांच्याकडे फोर व्हीलर त्यांना काय गरज आहे हो या योजनेची, जे लोक ITR भरतात त्यांना काय गरज आहे योजनेची, ज्यांच्या घरचे लोक गव्हर्नमेंट सर्व्हिसला जॉबला आहेत त्यांना काय गरज आहे, ज्यांचं उत्पन्न 2.5 लाखाच्या वर आहे त्यांना काय गरज आहे योजनेची. कारण आधी सरकारने सांगितलं होतं की तुम्ही जर या कॅटेगरीच्या आत असाल तरच तुम्ही फॉर्म भरू शकता, ज्या त्यांनी जे सांगितलेले आहेत आपल्याला, तरी सुद्धा महिलांनी फॉर्म भरलेले आहेत. कोणाकडे फोर व्हीलर आहे तरी फॉर्म भरलाय, कोणाकडे कोणी ITR भरतंय तरी फॉर्म भरलाय. म्हणजे असं बरंचसं केलेलं आहे सर्वांनी. तर असं केलं नाही पाहिजे सर्वांनी. तर मला काय सांगायचंय माहितीये का ह्याच्या माध्यमातून, मी कुणाला टार्गेट करत नाही, पण मला फक्त एवढंच दिसतंय की खरंच गरजू लोक खूप आहेत हो तळागाळामध्ये, खूप आहेत महिला अशा गरजू ज्यांना मी पर्सनली पण ओळखते, मला माहिती आहे त्यांना पैशाची किती गरज आहे ती. तर कुणाचा डिवोर्स झालेला आहे, कुणाला आधार नाही अजिबात, दोन दोन मुलं आहेत छोटे छोटे, तर त्यांना ते कामधंदा करून त्या मुलांचं बघणं होत नाही, अशा महिलांना खूप गरज होती या योजनेची. तर आता ह्याच्यामध्ये झालंय काय माहिती आहे का, सरकार त्यांचा सर्वांचा शोध घेणार आहे, काळजी करायचं काहीच कारण नाही. तर सरकार याच्यावर सर्वांचा शोध घेणार आहे. ज्या लोकांनी या योजनेवरती फ्रॉड केलेला आहे, गैरप्रकार केलेला आहे, त्या सर्वांचा शोध घेऊन त्यांना कोठडी होणारच आहे. काळजी करायचं नाही, त्यांच्यावर कारवाई होणारच आहे. अजून एक, आता जर पात्र नाही आपण, जर आपल्याला माहिती आहे की आपण योजनेचे पात्र नाही, तर तुम्ही जेव्हा हमीपत्र दिलेलं आहे त्या हमीपत्र वाचलं नाही का तुम्ही? हमीपत्रात सर्व लिहिलंय ना तुमच्या. तुम्ही एका योजनेचा लाभ घेत असाल तर तुम्ही दुसऱ्या योजनेचा लाभ घेऊ शकत नाही, असं स्पष्ट सरकारने सांगितलं होतं. तरी सुद्धा महिलांनी एका योजनेचा लाभ घेतात तर दुसरा फॉर्म भरलेला आहे. तर ह्याच्यामध्ये झालंय असं की बऱ्याच महिलांचे फॉर्म रिजेक्ट पण झाले. काही महिला दुसऱ्या योजनेचा लाभ घेत होत्या तर त्यांचे फॉर्म रिजेक्ट पण झालेत. हे मला फोन आलेले आहेत की ताई असं असं झालंय, तर मी त्यांना एकच उत्तर दिलं की बघा तुम्ही जर त्या योजनेचा लाभ घेताय तर तुम्ही ह्या योजनेचा घेऊ शकत नाही, सरकारने आधीच सांगितलंय. तर ते ठीक आहे की त्यांचे तिथे फॉर्म रिजेक्ट झाले, पण बऱ्याच महिलांनी सुद्धा फॉर्म भरले आणि गरज नसताना सुद्धा योजनेचा लाभ घेतलाय. माझी तळमळ फक्त एवढ्यासाठीच होतीये की खरंच गरजू महिलांपर्यंत ही योजना पोहोचली पाहिजे आणि खरंच गरजू महिलांना या योजनेचा लाभ मिळाला पाहिजे. कारण असं जरी वाटत असेल कुणाला की 1,500 रुपये म्हणजे काय, काहीच नाही, पण त्यांना विचारा ज्यांना गरज आहे 1,500ची, त्यांना विचारा त्यांच्यासाठी ही 1,500 ही अमाऊंट किती मोठी आहे. त्या महिलांना जाऊन भेटा एकदा आणि त्यांना विचारा की 1,500ची तुम्हाला काय गरज आहे हो, त्याचं काय महत्व आहे हो, त्या सांगतील तुम्हाला खरंच ज्यांना गरज आहे या 1,500ची. हे मी का सांगतेय, कारण मला माहिती आहे, मी त्यातनं गेलेली व्यक्ती आहे की एक काळ असा आहे की आपल्याला त्या 1 रुपयाची सुद्धा गरज असते, 1 रुपया सुद्धा आपल्याला महत्वाचा असतो, इथे तर 1,500 आहेत. तर त्या लोकांना विचारा ज्यांना खरंच या पैशाची गरज आहे, त्याची किंमत ते लोक सांगू शकतात तुम्हाला की 1,500 त्यांच्यासाठी काय आहेत ते. तर या योजनेमध्ये एवढे गैरप्रकार झाले, एवढे गैरप्रकार झालेले आहेत ना, तर आता तर बघा सरकारला एकच विनंती आहे की ज्यांनी फॉर्म अप्रूव्हल केले तुम्ही त्यांना प्रश्न विचारा ना की त्यांनी कसे काय फॉर्म अप्रूव्हल केलेले आहेत, त्यांनी कसं काय त्यांना पात्र नसताना सुद्धा योजनेचा लाभ दिला, डुकराचा फोटो लावला, गाढवाचा फोटो लावला, मग तो फॉर्म अप्रूव्हल झालाच कसा? आणि हे मी बोलत नाही, मला प्रश्न आलेले आहेत, हे मला फोन आलेले आहेत बऱ्याच लोकांचे की जर या योजनेमध्ये एवढे गैरप्रकार झाले तर मग दिसलं कसं नाही? ज्या लोकांनी फॉर्म अप्रूव्हल केले त्यांनी चेक नाही केलं का व्यवस्थित? त्यांची जबाबदारी होती ना, त्यांच्या जसं माझी जबाबदारी आहे आत्ता की मी बोलतीये तुम्हाला हे, तर माझी जबाबदारी आहे ना की मी जपून बोललं पाहिजे, जास्त नाही बोललं पाहिजे, जे काय असेल ते व्यवस्थित माहिती दिली. तसंच त्यांचं सुद्धा आहे ना की जर तुम्ही फॉर्म अप्रूव्हल करते वेळेस तुम्ही जर फॉर्म अप्रूव्हल केले, जे कुणी असतील ते, मला मी कोणाचं वैयक्तिक वर जात नाही, पण ज्यांनी कुणी फॉर्म अप्रूव्हल केलेले आहेत त्यांना कळलं पाहिजे होतं ना, सरकारने तुम्हाला तिथं बसवलं होतं ना ते फॉर्म अप्रूव्हल करायला, मग तुम्ही पाहिलं का नाही? तिथं गाढवाचा फोटो, डुकराचा फोटो लावलाय, मुलांचे फोटो लावले आहेत, मग तुम्ही चेक का नाही केलं की हे तुम्ही फॉर्म अप्रूव्हल कसे काय केले, हे बसतात का कॅटेगरीमध्ये? ज्यांचं उत्पन्न 2.5 लाख आहे, 2.5 लाखाच्या वर ज्यांचं उत्पन्न आहे त्यांना कसं काय योजनेचा लाभ मिळाला? जे लोक गव्हर्नमेंट सर्व्हिसला आहेत त्यांना कसं काय योजनेचा लाभ मिळाला? जेव्हा सरकारने सांगितलं होतं की असं नाही होऊ शकत, मग हे झालंच कसं? तर सरकारने त्या लोकांना सुद्धा जाब विचारला पाहिजे. आणि मी परत सांगते, हे मी वैयक्तिक नाही बोलत, आपल्या चॅनलवरती कमेंट पण आहेत आणि मला फोनही येत आहेत की असं कसं काय होऊ शकतं, एवढा फ्रॉड कसा होऊ शकतो. मान्य आहे की भरपूर महिला, 2 कोटीच्या वरती महिला झालेल्या आहेत, 2.5 कोटी महिलांनी फॉर्म भरलेले आहेत, सर्व काही मान्य आहे, पण फॉर्म अप्रूव्हल करताना पाहणं ती खरंच ते पात्र आहेत काही, तर मग आपली जबाबदारी आहे. जर तुम्ही मला जबाबदारी दिली आहे तर माझी जबाबदारी आहे ना की खरंच ते योजनेच्या पात्र आहे का नाही पाहण्याची, असं मला वैयक्तिक वाटतंय. आणि मला जे फोन आले, जे प्रश्न आले त्याच्यावर मी बोलते. तर नक्कीच ज्या लोकांनी फॉर्म अप्रूव्हल केले त्यांना सरकारने जबाब विचारला पाहिजे की तुम्ही हे फॉर्म अप्रूव्हल कसे काय केले, बरोबर ना? नव्हते करायला पाहिजे त्यांनी हे फॉर्म अप्रूव्हल. तर हे अशा सगळ्या कमेंट आणि हे अशा सगळ्या गोष्टी घडलेल्या आहेत. योजना चालू राहणार आहे, काळजी करू नका तुम्ही. सरकार जे काही आहे ते सर्व माहिती घेत आहे, सर्व अपडेट घेत आहे आणि त्या प्रकारे सर्व करत आहे. आता याच्यामध्ये तुम्हाला काहीच काळजी करण्याचं कारण नाही, त्यामुळे तुम्ही जरा शांत राहा, नक्कीच तुम्हाला पैसे मिळतील. जसं मी कालच्या व्हिडिओत सांगितलं होतं की तुम्हाला आज पैसे येणार आहेत, तुम्हाला मी जसं कालच्या व्हिडिओमध्ये सांगितले की तुम्हाला 17 तारखेला पैसे येणार आहेत, तर नक्कीच आपल्या या व्हिडिओच्या खाली कमेंट करून सांगा की तुम्हाला पैसे आले का नाही आले, तुम्हाला काही मेसेज आला की नाही आला. मी कालच्या व्हिडिओत पण सांगितलं की जर तुम्हाला मेसेज आला नाही तुम्ही फॉर्म भरून पण, तर तुम्ही जर ऑफलाईन फॉर्म भरला असेल तर ज्या ठिकाणी भरलाय ना फॉर्म तिथे जाऊन चौकशी करा की तुमचा फॉर्म का नाही अजून अप्रूव्ह झाला किंवा तुम्हाला अजून काहीही मेसेज का नाही आला. पण ह्याच्यामध्ये एकदा आपल्याकडे पण बघा की तुम्ही खरं योजनेच्या पात्र आहात का, त्याच नंतर चौकशी करा. जर तुम्ही योजनेच्या पात्र आहात, जे तुम्हाला कॅटेगरी दिलेली आहे त्या कॅटेगरीमध्ये जर तुम्ही बसता योजनेच्या, तर नक्की जाऊन चौकशी करा. मी तर म्हणते नक्की जाऊन चौकशी करा तुम्ही जर ऑफलाईन फॉर्म भरलाय तर. तर हा होता तुमच्याच प्रश्नांवरती आपला व्हिडिओ. नक्कीच तुम्हाला आपला व्हिडिओ आवडला असेल, व्हिडिओ आवडला असेल तर नक्की आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. 19 तारखेचा व्हिडिओ सुद्धा पाहायला विसरू नका, कारण त्याच्यामध्ये सुद्धा याच योजनेवरती आणि खूप महत्त्वाची माहिती देणार आहे मी. तर नक्कीच परत भेटूया तुमच्याच प्रश्नांवरती उत्तरांचा व्हिडिओ घेऊन. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद.